साबण कुठे ठेवली कपड्याची?
ती नाही असेल ना तिकडं, मला माहिती का मी घेऊन बसले काय साबण?
अहो साबण मला दिसा म्हणून ठेवली का तुम्ही?
नाही ठेवली मी, पण तू कुठं चालली?
कुठे झाली कपडे धुवायची साबण विचारली म्हणलं काय करत असं.
आणि ती शीतल येईल ना सांगायला, तिची सावड द्यायला जायची आज, तू जा ना सावड द्यायला.
तुम्ही जा, मला मी कशाला साबण द्यायला?
अगं पण रोज मीच जाते, आजच्या दिवस जा ना तू.
मग रोज मी तसं आज पण जा.
नको, नाही नाही, तुझा आजच्या दिवस, आज मी घरचं सगळं करते, तुझं सावड द्यायला.
नाही नाही, तुम्ही जा, मला काही सांगू नका, तुमचं तुम्ही बघा, तुम्ही जा सावड द्या.
नाही नाही, आज तुझा आजच्या दिवस, मी रोज जाते म्हणले, तुझा ना आजच्या दिवस.
मग रोज आता तसं आज पण जा की, मग काय होतंय?
नाही नको, आज मला लेखत राहायला, मी घरचं सगळं करते, तुझा.
घरी आहेत काय करायला, मी करते सगळं, तुम्ही जा सावड द्यायला.
नको नको, तू रोज करते घरचं, आज मला करून दे ना. काय नाही म्हणल्यावर जाऊन दे मला, जाऊन दे घरी आजच्या दिवस.
नाही नाही, तुमचं तुम्ही जा सावड द्यायला मला.
तू तर रोज लय म्हणते लय काम आहे घरी.
मग आज उरकलंय सगळं म्हणून म्हणता काय तुम्ही मग?
अजून जुने राहिले ना, मी धुईन ना धुणं.
नाही, मी होते माझं, मी माझं जे काम आहे मी रोज करते.
नाही ती सांगायली तुझा.
नाही, आज सगळं उरकलंय त्याच्यामुळे तुम्हाला घरी राहायचंय काय नो?
हारायचं मला, आज आराम करायचा.
आज नाही जमायचं, तुमचं तुम्ही बघायचं आणि जायचं सावड.
नाही बाई, मी पण नसते जात.
नाही तर मला काय सांगायचं मग, राहून द्या.
राहून दे तर राहून दे, कोणीच नाही जायचं, मला जायचं
मला पण काय करायचं, जायचं असते जायचं नका जाऊ.
राहून दे धुणे बी, मी आपली धुते.
माझं माझं काम मी करणार आहे.
लय काम आहे मग कर ना आराम, रोज लय काम करीत, आजच्या दिवस आरामच कर, धुते मी धुणे, दोघी राहू घरी.
काय करायचं तुमचं तुम्ही जा, माझं मी धुते कपडे, मी काय सांगू माझं काम विचारता.
ती येईन ना सांगायला, तिला मी काल म्हणले होते येऊ म्हणून.
मग मला काय सांगता?
मग आता जावं लागेल ना एक जणी, जा की आजच्या दिवस.
तुम्ही सांगितलंय ना मग तुम्हीच जा, मला काय सांगता?
नाही जा की आजच्या दिवस जा ग,
नाही जमायचं, तुमचं तुम्ही बघा, मला काय सांगू नका, मी जात नसते.
आजच्या दिवस जा.
आजच्या दिवस नाही कधीच नाही, मी जाणारच नाही.
तुला कळत कस का नाही आजच्या दिवस जाऊन ठेवणार, रोज जाते मी.
तुम्ही सांगितलंय ना तिला,
मी सांगितलंय पण मला वाटलं जाशील तू आजच्या दिवस.
तुम्ही काय म्हणले असं मी येणार सावड्याला, मग जा ना.
नाही मी म्हणलं आम्ही दोघीतून कुणी येऊ एक जण.
मला मला म्हणजे आता लगेच पाच जातात तुम्ही,
हा मग एक जण पण आता जा आजच्या दिवस तू, असं सांगत.
मग तुम्हाला रात्री काय जातं सांगायला?
आता रात्री नाही लक्षात राहिलं,
आणि टायमाला तुम्हाला जाग येते, मला काय सांगत जायचं असेल तर
आता देण्यात आलं माझ्या आत्ता, म्हणलं येईन ती मग जावं लागल.
मला काय सांगू नका, तुम्हाला जा जमलं तर जा, नाही तर कुणी मला सांगू नका.
अगं तिच्या दोन सावडी तर अजून बी बाकीच्यांच्या देवाच लागते ना, कुणाचं कांदा लावाईन कुणाचं काय येईन, मग काय करायचं?
मग जा, आज जा, उद्या जाऊ, जा फुटून.
मी जाणार रोज बी, तू घरी आराम कर.
हा जा, मी आराम नाही करीत, मी काय पण चालू असतं माझं काम.
मग काय करते आता? काय घरीच काय रोज आता एवढं काम तर रोजच येते, मग रोजच दोघे करतो सकाळचं म्हणलं. मी रानात गेला तू काय करते रे?
कपडे जाते काय ना काय तुम्ही काय झोपत नाही तुम्हाला अर्धा तासन पण.
मग काय करते? काय काम असतं झोपत नाही मग?
हे कपडे धुवायचे, कपडे कपडे वाया घालायचे तिकडे बाथरूम मध्ये येत ना बाकीचे, काय एवढेच नाही ते दिसायला समोर.
इतके कपडे आहेत का? इतके कपडे आहेत काय ते? मग हा सगळ्यात किती माणसंच किती इथं?
किती आहेत माणसं?
थोडेच तर लय नाही तर.
थोडेच येत हाय तर थोडे आहे मग.
काय करते? किती अडचण आहे आता. जा की आजच्या दिवस आराम, आजच्या दिवस तरी करू द्या मला. झालंय आवरलंय तुझं मान्य आहे.
येत आहे ना ओ माझ्या बरं झालं ताई, तुम्हाला मी सांगते, मी जाणार नाही.
हे काही आहे. नाही बाई, आज तू जा, तुलाच लावणार आहे मी आज.
मी नाही जाणार, मी मोकळी नाही जायला.
रोज मी रोज जाते, मी कवर जायचं मी रोजच.
मला कसं जायचं की नाही, नका जाऊ.
नाही, तू आज जायचं, मी तुलाच लावणार आहे आज.
तुम्ही तुमचं दोघी बघून घ्या, मला काही सांगू नका.
बाई, तुमचं तुम्ही दोघी काही पण बघून घ्या, माझ्या दोन साड्या आहेत ना त्या द्या.
नाही तर हा तू तुझा आम्ही आमचं बघतो, जा तू ये, ती लावीन मी.
मी जाणार नाही ताई, तुम्हाला सांगते. तुम्ही कसं असं बरोबर नाही करता बरं?
तू जाईल का आज? रोजच जाते मी ना, गेली म्हणून काय झालं?
मला काय सांग, तुम्ही का माहिती कशी करा, मला तुम्हाला बरं नाही जायचं सांगून ठेवलं तर.
मला कळत नाही, तुला काय कळत? रोजच मी जाते म्हणल्यावर आजच्या दिवस एखाद दिवस तो जावं म्हणून.
मग तुम्ही सांगा ना मी येणार म्हणून, तुम्ही जा नाही जाऊ नका, मला काही घेणं नाही देणं नाही.
नाही नाही, तू आज जायचं.
मी नाही जाणार मोकळी, मला काही सांगू नका, मी नाही जाणार.
नाही.
मी तुमच्या नाही.
हा मग जाऊन करा झोप राहून दे, तुझ्या बी दुखी मी. तुला आरामच करायचं, झोप घरात जाऊन
मी माझं होते, तुम्ही नका सांगू मला काय करायचं.
नको, नाही काहीच नको करू, राहून दे तुझा झोप. आरामच करायचा तुला म्हणले, रोजच घरी ये म्हणले.
मी आराम करायचं म्हणत नाहीये, मला आराम करायचा नाहीये. मी फक्त म्हणते मी सावड द्यायला जाणार नाही, बाकीचं मी काय म्हणते का?
का नाही जाणार तू?
मला नाही जायचं सावड द्यायला.
का नाही जायचं?
तुम्ही तुमचं बघून घ्या ना.
कोणी करायचं रानातलं काम? आजच्या दिवस जा, हे सावड द्यायची तिची, आजच्या दिवस तू जा.
कमी नाही जाणार आजचे दिवस, मला काय सांगू.
नाही जायचं तू आजच्या दिवस.
तुमचं म्हणणं आहे सध्या दोघी जाऊ. आज काय असं ना ते नाही मिटून टाकू.
आणि जाऊ दोघे तर दोघी जाऊ.
एक तर रात्री
नाहीच एक दिवस आपण घरी राहून देत आहे ना, रोज तर राहतीस पण आजच्या दिवस तरी राहून दे की घरी.
तुम्हाला समजतं ना आता दोघी जाऊ म्हणलेलं.
आपण मला वाटत होतं आजच्या दिवस राहिले का काय आलाय मला बी हातपाय दुखत.
मला काय सांगू नका आता, म्हणणार मी दोघी येत असं या नाही तर मी जाणार नाही.
ना जा आजच्या दिवस जा की.
तुम्हाला कळतं का आता दोघी जाऊ म्हणलेले? म्हणले ना मी आता दोघी जाऊ म्हणून.
जा जाऊन द्या, येड्या नको करू, जा आजच्या दिवस.
एक तर रात्री सांगायला सांगितलं नाही, आणि टायमाला उभ्या राहतात येऊन अन जा अश्विनी जा सावड द्यायला.
रात्री काय रात्री खुरपा जायची काय तू?
रात्री एखादं सांगतात ना तुला उद्या सावड द्यायला जायचं म्हणून.
काय फरक झाला? रात्री सांगितलं ना आता सांगितलं म्हणून काय फरक झाला त्यात? काय झालं का?
मग मला जरा तयारी झालं ना उद्या जायचे म्हणून.
काय तयारी अजून मस्त टाइम आहे, मग दुनिया होईन तर सगळं ना, जाऊ दोघी बी मग जायचंय तर.
हा तर दोघी जाऊ, मला काय अडचण नाही.
आणि जाऊ दोघी बी.
लगेच चालल्या हे करायला आणि हे करायला.
हा मग घे ना दोन पटकन.
नाही तर तुम्हाला सवय लागली आडवं लावायची कोणत्या बी कामाला नाही का असं.
आम्ही रोज रानात गेले ना उन्हात, मग तुला मजा वाटते घरी आहे ना.
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे?
उन्हात म्हणजे काय मी लावते काय तुम्हाला उन्हात?
मग कोण लावित?
घरचेच लावायचे का मी म्हणते का तुम्हाला जा म्हणून?
आणि मग तू म्हणते का एक दिवस तरी राहून द्या, तू घरी राहा, तुम्ही घरी राहा, मी जाते म्हणून. का नाही म्हणत?
म्हणत पण मी घरचं काम करते ना मग सगळं.
एका दिवशी तरी जायचं ना. निदान गव्हाचं सुद्धा नाही खुरपीत तू, निदान घरचं काम आवरलं तरी निदान इथली इथं बघायचं ना.
इथं काय मला एवढं सांगतो माझ्या पोरगा असं पोरगं कसं जायचं?
बरं जा जा धुवायला, आणि जा जा धुवायला, आपण दोघी पण जाऊ. जा ये लवकर, तर मी घरातलं उरकीते, तू ये जाऊ.
हा जरा दोघी पण जाऊ. हा जा घरातलं उरकं राहिले तर
धुवून धुवून ये लवकर चटकून ये. मी धुणं धुवायला हा म्हणजे हेच नाही झालं पाहिजे.
ते झाडून बिडून काय ठेवतात तसंच निघतं लगेच.
हा काढीन काढीन जा.
लईच ऊन लागते बाई आज मला ना जमानात कस काय.
आज बारक्या बाईची कशी मज्जा होती बघ ना, कसं काय पोळत असतं ना उन्हाने, ती
बाई
सवय नाही ना.
रोज घरात बसती.
सावड द्यायची म्हणल्या सोपं नसतं, ऊन ताण काय नाही तर बघावं लागत.
आमच्या ताईला लय बरं वाटतंय अहो.
मग बाई रोज मी कशी उन्हात तापते इथं, आजच्या दिवस आली म्हणून काय झालं?
यांचं होतंय खुरपायचं, त्यांना बरं नाही वाटायचं तर काय वाटल.
मला तर ना कस तरी होतंय मला. मी पाणी पिऊन येऊ का?
पाणी प्या की मग.
ये पाणी पिऊन एकदा ना आम्हाला आणि येतानी मालकीन का पाणी पाजायची आम्हाला, पार वर जायचं माग आलं तरी पाणी नाही पाजायची.
हा, मी पाणी पिऊन
तुम्हाला सवय उन्हाची, ह्या नवीन आल्यात ना.
मी येते पाणी पिऊन.
हा ये.
मला कसं तरी होतंय, मी पाणी
ये इकडे हांडा पण इकडं आहे ना आम्हाला पण एकदा.
सवय मग आम्हाला पाणीच नको पाजू तू, का आता तुझ्या इथं आलो होतो आम्ही कामाला.
एवढ्या वेळ असतं होय पाणी ते.
अजून तर पाजलं बी नाही एवढ्या वेळ असते.
गंध नाही बाळाला पिऊन.
मालकीन पाणी पाजीन पाथा कडल गेल्या तवर कशाला पाजीन?
हा, गरम पिऊन ये, गरम पिऊन यायला सांगती मालकीन. बघा आता मालकीन, उद्या नाही यायचो बाई आम्ही, तुझं खुरप नाही तसंच ठेवू.
झालं आमचं खुरपायचं.
अगं अश्विनी, अगो बाई, इथं कशाने पडली?
गो बाई पडली.
बघ आता. ए परे, अगं काय झालंय तुला?
बाई, हिला काय झालं?
उठ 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 उठ, उठ.
काय झालंय?
काय झालंय? काय झालं ग?
अगं बाई, हिला उन्हामुळे चक्कर आली काय काय माहिती.
होय ग, काय होतंय तुला?
काय झालं?
होय.
काय माहिती.
हा,
अगं हिला पाणी बघ कोरड पडली, त्यामुळे तिला चक्कर आली बघ.
कोरड पडली मालकीन, पाणी द्यायना. आज नवीन आली, बळाची येत नव्हती, बळ बळ आणली.
अहो मग प्यायचं की तहान लागल्यावर नेऊन
तू पाणी नाही पाजावं का ग माणसांना?
अगं तिला
पाजायचं असतं
सावलीला
सावलीला घे,
का?
घ्या तिला. चला चला, उठ ग, उठ उठ उठ.
सावलीला घे तिला, सावलीला घे तिला, ऊन लागलंय लई.
कसला का रे बाय, हो काय होतंय? नसती आणली तर बरं झालं असतं. उपासा बरं नाही जास्त काय झालं बसलं नाही दिलं तू अन.
अचानक फिरलं का?
पाणी नाही पिली काय नाही, उन्हात काम काम काम, आली चक्कर.
पाणीच नाही दिलं म्हणजे हातात देतात का पाणी नेऊन?
हा
तहान लागली पाणी प्यायचं, पाणी नाही दिलंच म्हणता तुम्ही मगापासून.
आता ही कर,
बरं वाटतंय का आता विषय?
उलशिक जेव आणि घरी जाऊन झोप गडीभर, मग तुला बरं वाटे ना.
हो जावा आता घरी, लय ऊन पडलं.
लयच अवघड आहे बाई. आजच्या दिवस आली तो कसल्या आता ही होऊन बसल्या. नसती आणली तर बरं झालं असतं.
बरं झालं असतं बाई तुम्ही एकट्याच आले असते तर.
चला आता जाऊ द्या, झालंय ते झालंय आता.
बरं बरं वाटतंय ना आता? चल जाऊन दे, जेव आपण उशीन जा घरी आणि आराम कर मग.
हा उलशिक खा, मग बरं वाटन तुला.
चल चल उठ,
हा
जा तुम्ही, मी जाईल.
चल चल, नको येड्यावानी करू, चल.
चला ना जेवून जा.
परत घरचे खवळ त्या दोघीला बी म्हणत्यान बसले भांडत भांडत आणि गेल्या दोघी बी.
चल
बस दुसराच उद्योग करून. चल उठ
मी जाते ना होत, मी जाते.
नको उठ, परत इथंच बसशील तू तशीच, आम्ही बघायचो तिकडं वाट तुझी.
उठ. हा चल. नसती आणली तुला तर बरं झालं असतं, मीच मोठी आली असती.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जे केलं ना ते तुम्ही काय करू नका बरं का.
नमस्कार मित्रांनो.
आणि हो, आमच्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा आणि ती बेल दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.